नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून आतापर्यंत पडलेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकले आहेत. सर्वांनी पी डी एफ घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, चा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, जागतिक अन्न दिवस. बघा, जागतिक अन्न दिवस कोणत्या दिवशी साजरा बघा जागतिक अन्न दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आहे, सोळा ऑक्टोबर या दिवशी जागतिक अन्न दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, it's always possible या नावाचं पुस्तक बघा कोणाचं पुस्तक आहे? बघा, it's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील, it's always possible या नावाचं पुस्तक किरण बेदी यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? बघा, ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे पासष्ट पासून ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतीय भूसेना दिन बघा भू भारतीय भूसेना दिन पुढीलपैकी कधी साजरा बघा भारतीय भूसेना दिवस पुढीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारतीय भूसेना दिन हा पंधरा जानेवारी या दिवशी असतो. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी पुढीलपैकी कोणत्या? यापैकी महाराष्ट्रामधली सर्वात कमी लांबीची नदी पुढीलपैकी कोणती नदी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, नर्मदा ही नदी महाराष्ट्रामध्ये कमी लांबीची ती नदी आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे?
तर नाथसागर जलाशय जायकवाडी प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव आहे. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते? तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, रेहकुरी हे अभयारण्य बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये? रेहकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, रेहकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य अहमदनगर या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, अरबी समुद्राच्या किनारपट्टी बघा अरबी समुद्राच्या किनारपट्टी लगतच्या सखल भागाला पुढीलपैकी काय म्हणतात? अरबी समुद्राच्या किनारपट्टी लगतच्या सखल भागाला पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्या सखल भागाला खलाटी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दहावा बघा, इकॉलॉजी म्हणजेच पुढीलपैकी कोणते शास्त्र होय? बघा इकॉलॉजी म्हणजेच पुढीलपैकी कोणते शास्त्र होय? विद्यार्थी मित्रांनो, इकॉलॉजी म्हणजेच परिस्थितिकी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, आनंद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आनंद या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा ऑप्शन क्रमांक चार गेह या ठिकाणी समानार्थी नसलेला शब्द होय. गेह म्हणजे घर. बघा प्रश्न क्रमांक बारा बघा, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय, नवीन मतांचा पुरस्कार करणारा अनेक म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. नवीन मतांचा पुरस्कार करणारा तर त्यांना नवमतवादी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, खालीलपैकी कोणते पठार महाराष्ट्राचे टेबल लँड म्हणून बघा खालीलपैकी कोणते एक पठार आहे ते पठार महाराष्ट्राचं टेबल लँड म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्राचे टेबल लँड कोणत्या पठाराला म्हणतात? तर ते ऑप्शन क्रमांक दोन रे पाचगणी या पठाराला महाराष्ट्राचं टेबल लँड पठार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर तुर्भे या ठिकाणी खनिज तेल शुद्धीकरण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले? बघा हैदराबाद मुक्तीसंग्रामाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले? बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व हे केलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? तर लोकमान्य टिळक हे जहालमतवादी या प्रकारचे ते नेते होते. पुढचा प्रश्न बघा, सुप्रसिद्ध दासबोध हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला? बघा सुप्रसिद्ध दासबोध हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? तर संत रामदास महाराज यांनी सुप्रसिद्ध दासबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, हिरव्या वनस्पती आपले अन्न बघा, हिरव्या वनस्पती आपले अन्न कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण, बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, हिरव्या वनस्पती आपले अन्न कशाच्या स्वरूप स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण करतात? तर ऑप्शन क्रमांक चार राहील स्टार्चच्या स्वरूप या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, सूर्यकुलामध्ये सर्वाधिक उपग्रह बघा पुढीलपैकी कोणत्या एका ग्रहाला आहेत? सूर्यकुलामध्ये सर्वात जास्त उपग्रह कोणत्या ग्रहाला आहेत? तर शनी या ग्रहाला सर्वात जास्त उपग्रह आहेत. बघा प्रश्न क्रमांक वीस बघा, हॉर्स पॉवर हे पुढीलपैकी कशाचं एकक आहे? बघा हॉर्स पॉवर हे पुढीलपैकी कशाचं एकक आहे? विद्यार्थी मित्रांनो, हॉर्स पॉवर हे शक्तीचं एकक आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल पुढीलपैकी बघा रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल पुढीलपैकी कोण आहे? बघा वॉरन हेस्टिंग बघा रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, तैनाती फौजेचा जनक पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तैनाती फौज पद्धत यांचे जनक पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तैनाती फौज पद्धत तर लॉर्ड वेलस्ली यांना तैनाती फौज पद्धती जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, संवाद कौमुदी आणि मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची आहेत? बघा संवाद कौमुदी, बघा संवाद कौमुदी हे वर्तमानपत्र राजाराम मोहन राय यांचं ते महत्त्वाचं एक वर्तमानपत्र होते. बघा पुढचा प्रश्न बघा, रौलट कायदा कोणत्या वर्षीचा कायदा? बघा रौलट कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, रौलट कायदा हा सन एकोणीसशे एकोणीसचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ताशकंद करार. बघा ताशकंद करार बघा केव्हा होता? सन एकोणीसशे सहासष्ट ताशकंद करार यांच्यावेळी बघा ताशकंद करार बघा कोणत्या दोन देशामध्ये झालेला? बघा बघा ताशकंद करार कोणत्या दोन देशामध्ये झालेला करार आहे? बघा ताशकंद करार तर भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये ताशकंद करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, विद्यार्थी हे मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा विद्यार्थी नावाचं मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक दोन राहील साने गुरुजी यांनी विद्यार्थी या नावाचं मासिक हे सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्याचा अधिकार पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत बघा स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत दिलेला तो अधिकार आहे? बघा कलम एकोणीस ते बावीस यांच्या अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस पुढीलपैकी कोणता आहे? उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस पुढीलपैकी कोणता दिवस आहे? बघा एकवीस जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे?
विद्यार्थी मित्रांनो, पटना हे शहर गंगा नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. बघा, ऑप्शन क्रमांक एक गंगा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, रॉकी ही पर्वतरांग बघा कोणत्या खंडामधली पर्वतरांग? रॉकी ही पर्वतरांग कोणत्या खंडामधली ती पर्वतरांग आहे? विद्यार्थी मित्रांनो, रॉकी ही पर्वतरांग उत्तर अमेरिका या खंडामधली ती पर्वतरांग आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, कॅल्सिफेरॉल हे ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या कोणत्या भागाला होणारा तो रोग? ग्लायकोमिया हा रोग बघा खालीलपैकी कोणत्या शरीराच्या भागाला होणारा तो रोग आहे? बघा, ग्लायकोमिया, तर ग्लायकोमिया हा रोग शरीराच्या डोळा या भागाला तो होणारा रोग आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता रोग आहे दूषित पाण्यापासून बघा पसरतो? पुढीलपैकी कोणता एक रोग आहे दूषित पाण्यापासून तो पसरतो? विद्यार्थी मित्रांनो, दूषित पाण्यापासून कॉलरा हा रोग तो पसरतो. पुढचा प्रश्न बघा, जागतिक लोकसंख्या दिवस कोणत्या तारखेला? जागतिक लोकसंख्या दिवस बघा पुढीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिन बघा अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिवस असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या वर्षी भारतामध्ये आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली? बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतामध्ये आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली? बघा, सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी भारतामध्ये आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी ही खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित? बघा बघा रश्मी कुमारी ही खेळाडू कोणत्या एका खेळाशी संबंधित खेळाडू आहे? विद्यार्थी मित्रांनो, रश्मी कुमारी ही खेळाडू कॅरम या खेळाशी ती संबंधित खेळाडू आहे. पुढचा प्रश्न बघा, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? घाना हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, घाना हे पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, सह्याद्री पर्वतामधले सर्वात उंच शिखर कोणतं आहे? बघा, सह्याद्री पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे? बघा, कळसुबाई हे सह्याद्री पर्वत रांगेमधलं सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका बघा विक्रम साराभाई अंतराळ केंद्र पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, तिरुअनंतपुरम या ठिकाणी विक्रम साराभाई हे अंतराळ केंद्र आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, पोलाद या संमिश्रामध्ये पुढीलपैकी कशाचा बघा पोलाद या समिद्रा संमिश्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या धातूचा समावेश असतो पोलादामध्ये? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. पोलादामध्ये बघा लोह आणि कार्बन हे दोन या ठिकाणी संमिश्रे असतात. बघा, पुढचा प्रश्न बघा, उत्तर प्रदेशामधलं पारंपरिक नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? उत्तर प्रदेशामधला पारंपरिक नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे?
उत्तर प्रदेशामधला पारंपरिक नृत्य प्रकार कथक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक बेचाळीस बघा, भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भगीरथी आणि अलकनंदा या दोन नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. भगीरथी आणि अलकनंदा या नद्यांचा संगम देवप्रयाग या ठिकाणी होतो. बघा पुढचा प्रश्न बघा, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा अरुंधती रॉय या पुस्तकाच्या लेखिका आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, नटसम्राट या नाटकाचे लेखक पुढीलपैकी कोण? नटसम्राट या नाटकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विभा शिरवाडकर नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा पुढीलपैकी कोणता बघा कोणता प्रमुख असतो? बघा भारताचा राष्ट्रपती बघा केंद्र शासनाचा पुढीलपैकी कोणता प्रमुख असतो? बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा केंद्र शासनाचा तो नामधारी प्रमुख असतो. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय कृषी अनुसंधान संस्था कोणत्या एका ठिकाणी आहे? भारतीय कृषी अनुसंधान संस्था पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी ही संस्था आहे. पुढचा प्रश्न बघा, महादेव डोंगर रांगामुळे भीमा नदीचे खोरे कोणत्या खोऱ्यापासून वेगळे झाले? बघा महादेव डोंगर रांगेमुळे भीमा नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगेपासून वेगळे झालेले आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. महादेव डोंगर रांगामुळे भीमा नदीचे खोरे बघा कृष्णा या खोऱ्यापासून ते वेगळे झालेले आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्र बघा देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, चिखलदरा हे पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? चिखलदरा हे पर्वत शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये? चिखलदरा, तर चिखलदरा पर्वत शिखर अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना को बघा मुंबई विद्यापीठाची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई विद्यापीठाची स्थापना सन अठरा सत्तावन्न या वर्षी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, चौतीस जिल्हा परिषद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नाव बघा नवीन नाव पुढीलपैकी काय? वा केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालय यांचं नवीन नाव पुढीलपैकी काय आहे?
तर शिक्षण मंत्रालय हे त्यांचं नवीन नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पूर्व रेल्वे बघा पूर्व मध्य रेल्वे बघा पूर्व मध्य रेल्वे यांचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी? पूर्व मध्य रेल्वे यांचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? तर हाजीपूर या ठिकाणी पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, वाफेच्या इंजिनचा शोध पुढीलपैकी कोणी वाफेच्या इंजिनचा शोध पुढीलपैकी कोणी लावला? विद्यार्थी मित्रांनो, वाफेच्या इंजिनचा शोध हा जेम्स वॅट या शास्त्रज्ञाने वाफेच्या इंजिनचा शोध हा लावलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामधली पहिली मोनोरेल कोणत्या शहरामध्ये धावली? बघा भारतामधली पहिली मोनोरेल कोणत्या शहरामध्ये धावली? बघा भारतामधली पहिली मोनोरेल ही मुंबई या शहरामध्ये ती धावली. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये रेल्वेचे एकूण किती विभाग आहेत? बघा भारतामध्ये रेल्वेचे एकूण किती विभाग आहेत? तर भारतामध्ये रेल्वेचे एकूण एकवीस या ठिकाणी विभाग आहेत. पुढचा प्रश्न बघा, सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह? बघा सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण किती सिंह आहेत? बघा सारनाथ येथील मूळ स्तंभावर एकूण बघा चार सिंह आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, बघा आगकाडीच्या निर्मितीसाठी बघा कोणत्या पदार्थाचा उपयोग बघा क-, आगकाडीच्या उपयोगासाठी बघा निर्मितीसाठी कोणत्या एका पदार्थाचा प्रामुख्याने उपयोग करतात? आगकाडी. बघा आगकाडीसाठी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तांबडा फॉस्फरस या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, प्रसिद्ध दलाल स्ट्रीट कोणत्या शहरामध्ये? प्रसिद्ध दलाल स्ट्रीट कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा दलाल स्ट्रीट मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा, A Long Walk to Freedom हे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचे? बघा A Long Walk to Freedom या नावाचं आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचं आहे? बघा डॉक्टर नेल्सन मंडेला यांचं ते आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीहरिकोटा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्यात? श्रीहरिकोटा बघा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, सेल्युलार जेल पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा सेल्युलार जेल पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांकाच्या पोर्ट ब्लेअर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिका संघटित व्हा संघर्ष करा असा संदेश पुढीलपैकी कोणी वा शिका संघटित व्हा संघर्ष करा असा संदेश पुढीलपैकी कोणी दिलेला संदेश आहे? तर हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा महत्त्वपूर्ण संदेश दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲस बघा लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा लिंबाच्या रसामध्ये बघा सायट्रिक या प्रकारचं ते ॲसिड असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या एका राज्यामध्ये सर्वाधिक शहरी लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक शहरी लोकसंख्येचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, युनिसेफ ही संस्था बघा पुढीलपैकी कशा बघा युनिसेफ नावाची संस्था कशा संबंधीचं बघा कशा संबंधीची आहे युनिसेफ? बघा युनिसेफ नावाची संस्था लहान मुले यांच्या संबंधीची ती संस्था आहे. बघा पुढचा प्रश्न, मिठागारांचा जिल्हा बघा मिठागारांचा जिल्हा असे पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याला म्हणतात? मिठागारांचा जिल्हा तर रायगड या जिल्ह्याला मिठागारांचा जिल्हा असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर राजमहेंद्री आंध्र प्रदेश राज्यामध्ये तंबाखू संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न बघा, माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण? बघा माणदेशी माणसं या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. माणदेशी माणसं व्यंकटेश माडगुळकर या पुस्तकाचे लेखक आहेत. बघा प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द पुढीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीचा बघा शब्द आहे? ग्रँड स्लॅम बघा ग्रँड स्लॅम हा शब्द लॉन टेनिस या खेळासंबंधीचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं बघा संगणक हे कोणत्या प्रकारचं साधन आहे? संगणक. पुढचा प्रश्न बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी सन एकोणीसशे चारमध्ये पुढीलपैकी कोणती क्रांती क्रांतिकारकाची संघटना स्थापन केली? बघा सन एकोणीसशे चारमध्ये विद्या सावरकर यांनी कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केलेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, अभिनव भारत नावाची संघटना सन एकोणीसशे चारमध्ये स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालकुपोषण यांच्या संबंधीचं कार्य करणारी बघा हस्ती पुढीलपैकी कोणते? बालकुपोषण यांच्या संबंधीचं कार्य करणारी हस्ती पुढीलपैकी कोण आहे? डॉक्टर अभय बंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी कोकणामधली नदी नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे कोकणामधली नदी नाही? बघा कोयना ही नदी कोकणामधली नदी नाही. बघा प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बघा कोणत्या कायद्याचा वापर बघा संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणत्या एका कायद्याचा वापर करतात? बघा मोक्का ॲक्ट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सव्वीस, दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण कोणत्या एका शहरामध्ये आहे?
विद्यार्थी मित्रांनो, दीक्षाभूमी हे महत्त्वपूर्ण ठिकाण नागपूर या शहरामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? सन एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अल्झायमर हा बघा अल्झायमर हा एक विकार आहे, तो कोणत्या एका अवयवासंबंधीचा विकार आहे? बघा अल्झायमर तर मेंदू या अवयवासंबंधीचा तो विकार आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध पुढीलपैकी कोणी परिषद भरवली? बघा मुंबई प्रांतामध्ये देवदासी या प्रथेविरुद्ध पुढीलपैकी कोणी परिषद भरवली? तर वी रा शिंदे यांनी ती परिषद भरवली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते संमिश्र हे तांब्याचं संमिश्र नाही? बघा पुढीलपैकी कोणतं एक संमिश्र आहे तांब्याचं संमिश्र नाही? बघा ऑप्शन क्रमांक आहे स्टेनलेस स्टील हे तांब्याचं संमिश्र नाही. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम पंचवीस हे कशा संबंधित? बघा भारतीय राज्यघटनेचं कलम पंचवीस हे कशा संबंधीचं कलम आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे असेच प्रश्न पंधरा हजार प्रश्न तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सअपवर मिळून जातील फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. आणि तुम्हाला सोबतच एका वर्षाचं चालू घडामोडीचे पण प्रश्न मिळतील. ते प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. चा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, त्यामुळे सर्वांनीच घ्यायला पाहिजे.